Janshakti News, जनतेसाठी जनतेसोबत.
बिडी घरकुल भागामध्ये आजपर्यंत मी तीस वर्ष झालं नगरसेवक आहे, कुठली साधी भांडण त्या ठिकाणी झालेली नाही आहे किंवा कुठल्याही भांडणाला प्रोत्साहन आम्ही दिलेलं नाही आहे. आत्ता मी शहर उत्तरला उभारणार आहे म्हणल्यानंतर काही लोक तिथं कारण नसताना लोकांमध्ये डिस्टर्ब करून बिडी घरकुलचं वातावरण खराब करण्याचं काम करतायत, जे तीस वर्षात घडलेलं नाही आहे. आणि हे वातावरण खराब करत असताना आमचं म्हणणं एवढंच आहे की त्यांनी आज सत्ता आहे, किती पन्नास शंभर कोटीची कामं आणावेत, आमचा काही विरोध नाही, ते कामं करावेत लोकांचे, लोकांना हे केल्यासारखं. आजपर्यंत उलट आमचं दुर्दैव आहे की एवढे खासदार झाले, मग जय सिद्धेश्वर असतील, शरद बनसोडे साहेब असतील किंवा त्याच्या आधी बापू असतील, सुभाष बापू देशमुख असतील, प्रतापसिंग मोहिते पाटील असतील, लल्ला साहेब असतील, ह्या लोकांनी एक रुपयाचा सुद्धा निधी त्या ठिकाणी दिला नाही. विजय देशमुख सुद्धा वीस वर्ष झाला आज तिथले आमदार आहेत, पाच वर्ष पालकमंत्री होते. त्यांनी फक्त मी इथं उभारणार आहे त्यावेळेसपासून बिडी घरकुलला लक्ष घातलंय आणि निधी द्यायचा चालू आहे, पण तो निधी अजूनपर्यंत तिथं काही खर्च झालेला नाही आहे. ही वस्तुस्थिती आहे. आमचं म्हणणं आहे तुमच्या सत्तेचा फायदा लोकांच्या कामा लोकांच्या विकासासाठी व्हावा, पण तसं न होता जर तुम्ही असलेलं चालू काम जर थांबवण्याचा प्रयत्न करत असाल तर ते कितपत योग्य आहे. आत्ताच दोन दिवसानंतर सुद्धा सोमवारी मला वाटतं किसनलाल सारडाचं स्मारकाचं सुद्धा उद्घाटन सगळ्या समाजाला माहिती आहे की ते स्मारक मी करून दिलेलं आहे, पण मला डावलून माझं नाव तिथं न टाकता त्या ठिकाणी पालकमंत्र्याला खोटं हे सांगून पालकमंत्र्याच्या हस्ते भूमिपूजन करण्याचा प्रयत्न करत आहे. आज सुद्धा आम्ही मशीनची पूजा करत असताना त्या ठिकाणी येऊन गोंधळ घालण्याचं काम केलं आणि कालच त्या भरमशेट्टींनी स्टेटमेंट दिलं, गेल्या वेळेस मी विठ्ठल कोटाला मारलो, काय कोण माझं उकडलं, आज आमची सत्ता आहे, आम्ही वाटेल ते करू शकतो, अशा पद्धतीची जर भाषा करत असेल तर ती मला वाटतं आम्ही कुणी सहन करणार नाही. विकास कामाला आम्ही त्यांच्या आजपर्यंत कुठं आडवा आलो नाही, आज पुढे सुद्धा यायचा संबंध नाही आणि शेवटी विकास आमच्या भागातल्या लोकांचा होणार आहे. लोक ठरवतील आजपर्यंत बिडी घरकुलचं काम कोण केलं हे पूर्ण सोलापूरला माहिती आहे, बिडी घरकुलला तर माहीतच आहे, पूर्ण सोलापूरला माहिती आहे. आज आमदारांनी निधी दिला नाही, खासदारांनी निधी दिला नाही, आम्ही नगरसेवक पण आम्ही पण काम केलं नसतो तर आज पंच्याहत्तर टक्के घरकुल रिकामं झालं असतं. ही वस्तुस्थिती आहे. पण आम्ही केलेल्या विकासामुळं आज त्या ठिकाणी काही प्लॉट दहा दहा हजार बारा बारा हजार रुपये फुटांनी गेलेले आहेत. आज तीन ते चार हजारच्या पुढे आज बिडी घरकुलमध्ये रेट चालू आहे. हा सगळा फक्त झालेला विकास आहे, त्यांना सहन होत नाही. आणि महेश कोठे उत्तरला उभारतोय, बिडी घरकुलमध्ये चाळीस हजार मतं आहेत आणि त्याचा धसका त्यांनी घेऊन या फालतूगिरी करण्याचं काम चालू आहे. बिडी घरकुलचं वातावरण खराब करण्याचं काम त्यांच्या काही लोकांकडनं सुरू आहे. त्याचीच रिक्वेस्ट करायला आम्ही आलो की जे काय घडलेलं आहे त्याची वस्तुस्थिती बघा, शहानिशा करा.
तिथले व्हिडिओ कॅमेरे चालू आहेत, तिथले व्हिडिओ कॅमेरे घ्या. काही शूटिंग झालेले आहेत, ते शूटिंग सुद्धा आम्ही दिलेले आहेत. तो कशा पद्धतीने वागत होता त्यांचा कार्यकर्ता, हे सगळं शूटिंगमध्ये आलेलं आहे.
कोणाचा कार्यकर्ता?
बीजेपीचा कार्यकर्ता आहे आणि तो एकटाच करतोय आणि त्याची बायको नसताना इथं खोटं बायकोच्या नावाने कंप्लेंट द्यायचा प्रयत्न त्यांनी करतोय. आणि त्याला जर त्यांच्या वरिष्ठांनी जर उलट त्याला समज देण्याच्या ऐवजी जर त्याला प्रोत्साहन देत असतील तर मग आम्हाला पण सगळ्यांना एकत्र यावं लागेल आणि त्या दृष्टिकोनातून दाखवावं लागेल दूध का दूध.
सोलापुरातील अस्सल खवय्यांसाठी स्वादिष्ट, रुचकर आणि खिशाला परवडेल अशी मेजवानी आता माही टिफिन्स अँड डायनिंग मध्ये. चिकन बिर्याणी फक्त पंच्याहत्तर रुपये, चिकन आचार शंभर रुपये, चिकन खिमा शंभर रुपये, चिकन थाळी शंभर रुपये, राईस प्लेट साठ रुपये, पनीर मसाला साठ रुपये, पनीर टिक्का मसाला सत्तर रुपये, पनीर बटर मसाला पासष्ट रुपये, काजू करी सत्तर रुपये, अंडा बिर्याणी साठ रुपये, अंडा करी पंचेचाळीस रुपये. आ हा हा, ही नावं ऐकून तोंडाला पाणी सुटलं असेल ना? तर मग अशा स्वादिष्ट, रुचकर, ताज्या आणि खमंग पदार्थावर ताव मारण्यासाठी सात रस्त्यावरील माही टिफिन्स अँड डायनिंग मध्ये आपल्या मित्रपरिवारासह आणि फॅमिली सोबत अवश्य या. शुद्ध शाकाहारी आणि मांसाहारी जेवणाचं विश्वसनीय ठिकाण म्हणजे माही टिफिन्स अँड डायनिंग. आपण घर बसल्या सुद्धा आनंद घेऊ शकता, कारण आम्ही देत आहोत शाकाहारी आणि मांसाहारी डिशेसची घरपोच डिलिव्हरी. आमचा पत्ता माही टिफिन्स अँड डायनिंग, हुमा मेडिकल समोर, सात रस्ता, सोलापूर. संपर्क nine six three seven double seven seven eight one eight.